मुंबई शहरात कोरोनाने पुन्हा एकदा डोकेवर काढल्याचे दिसून येत आहे. ऐन पावसाच्या तोंडावर कोरोनाचे रुग्ण आढळून येत असल्याने प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. 5 वर्षापूर्वी आलेल्या कोरोना व्हायरसने पुन्हा एकदा डोकेवर काढले आहे. हाँगकाँग, सिंगापूर नंतर आता भारतातही कोरोनाचे रुग्ण वाढू लागले आहेत. भारतातील इतर राज्यांसह महाराष्ट्रातही कोरोना रुग्णांची आकडेवारी धक्कादायकरित्या वाढल्याचं चित्र आहे. राज्यातील आरोग्य मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात बुधवारी 26 नवे कोरोना रुग्ण आढळले. यासह राज्यातील कोरोना रुग्णांची संख्या 132 इतकी झाली आहे. मुंबई शहरात कोरोनाने पुन्हा एकदा डोकेवर काढल्याचे दिसून येत आहे. ऐन पावसाच्या तोंडावर कोरोनाचे रुग्ण आढळून येत असल्याने प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. राज्यात केलेल्या एका सर्वेक्षणानुसार ज्या कुटुंबात कोरोना रुग्ण आढळले आहेत त्यापैकी 22% कुटुंब अशी आहेत ज्यांच्या कुटुंबात एक किंवा एकूण अधिक सदस्यांना तापासारखी लक्षणं आढळली आहेत. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी जानेवारी ते आता मे पर्यंत कोरोनामुळे दोघांचा मृत्यू झाला आहे. कोरोनामुळे मृत्यू झालेले दोघेही मुंबईतील आहेत. मात्र हे दोघेही गंभीर आजाराने ग्रस्त आहेत. त्यात त्यांना कोरोनाची लागण झाली आणि त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान पुन्हा कोरोनाचे रुग्ण आढळून येत असल्याने नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये, आपला परिसर स्वच्छ ठेवणे यांसारखी काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.